सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अंतर्गत येणाऱ्या सार्वजनिक बांधकाम मंडळ सातारा यांच्या दहिवडी बांधकाम उपविभागात उपविभागीय अभियंता पदावर कार्यरत असलेले आर.के. पवार यांचा सेवानिवृत्ती समारंभ राज्याचे ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांच्या प्रमुख उपस्थितीत व सातारा जिल्ह्याचे अधीक्षक अभियंता रोकडे यांच्या अध्यक्षतेखाली तसेच सातारा जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी याशनी नागराजन, निवासी उपजिल्हाधिकारी मल्लिकार्जुन माने, माण खटाव उपविभागाच्या उपविभागीय अधिकारी उज्ज्वला गाडेकर, तहसीलदार विकास आहिर यांच्या उपस्थितीत मोठ्या दिमाखात संपन्न झाला. उपविभागीय अभियंता आर.के. पवार यांनी शासकीय सेवेत कर्तव्य बजावत असताना जिल्ह्यातील अनेक ठिकाणी उल्लेखनीय कामगिरी केली आहे. रस्ते, पूल तसेच सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अंतर्गत येणाऱ्या बऱ्याचशा घटकांना तत्काळ न्याय देण्याचा प्रयत्नही त्यांनी केला. कर्तव्याप्रती प्रामाणिक असलेल्या आर.के. पवार यांना त्यांच्या कर्तव्यनिष्ठेमुळे उपविभागीय अभियंता पदावर शासकीय सेवा करण्याची संधी मिळाली. माण आणि खटाव तालुक्यातही बांधकाम विभागाच्या अंतर्गत येणाऱ्या कामांना मंजुरी मिळाल्यानंतर तत्काळ पूर्ण करून घेण्यात त्यांचा मोठा वाटा आहे. त्यांच्या या सेवेप्रती असलेल्या निष्ठेमुळे नियुक्ती, पदोन्नती व सेवानिवृत्ती हे तीन टप्पे त्यांना सहज पार करता आले. मनमिळावू, संयमी, कर्तव्याप्रती असलेली जाणीव यामुळे त्यांना एवढ्या मोठ्या पदावरून सेवानिवृत्तीपर्यंत पोहोचता आले. दरम्यान ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांनी आर.के. पवार यांचे कौतुक केले. सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अंतर्गत त्यांनी केलेल्या कालखंडातील कामांचा त्यांनी उल्लेख करत ते आर.के. पवार यांचे काम वाखणण्याजोगे असल्याचे मत मंत्री गोरे यांनी व्यक्त केले. मंत्री गोरे, बांधकाम विभागाचे अधीक्षक अभियंता, निवासी उपजिल्हाधिकारी मल्लिकार्जुन माने, जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी याशनी नागराजन, प्रांताधिकारी उज्ज्वला गाडेकर, तहसीलदार विकास आहिर यांनी त्यांचा सन्मान केला. यावेळी बांधकाम विभागाचे कर्मचारी, अधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara newsला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.